वयो आमदार कामाचा आहे का?
बाळ्या मोठं माझा फोटो लाव होर्डिंगला, आला भावी आमदार न्यूज मॉर्निंगला.
नमस्कार, मी Vijaya Waman. वयो तुमचा आमदार कामाचा आहे का? या आपल्या विशेष सिरीज अंतर्गत पहिला भाग हा मावळातून प्रसिद्ध होतोय. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके हे अडीनडीच्या काळामध्ये लोकांच्या संपर्कात येतात का? 5 वर्षामध्ये आमदारासोबत संपर्क झालेला आहे का? विकास कामं जसे की महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवणार हा शब्द सुनील अण्णा शेळकेंनी पूर्ण केलाय का? सुनील अण्णा शेळके आमदार म्हणून पास की नापास आणि 10 पैकी त्यांना मावळकर नेमकी किती मार्क्स देतील हे समजून घेण्यासाठी होय हो आमदार कामाचा आहे का या सिरीज अंतर्गत आपण थेट मावळामध्ये पोहोचलो. त्या ठिकाणच्या लोकांची नेमकी मतं काय आहेत ती समजून घेऊयात.
नमस्कार, मी अक्षता तुम्हा सर्वांचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करते. आज मी खंडाळ्यामध्ये आहे. मावळ विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की मावळ विधानसभेमध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत, परंतु आज आपण बघणार आहोत की खंडाळ्यामध्ये नेमकं उमेदवार म्हणून जनतेला कोण पाहिजे. तर आज आपण लोकांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर दादा, मला असं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की मावळ विधानसभेमध्ये सुनील अण्णा शेळके तुम्हाला कधी भेटलेत का?
भेटलेत.
त्यांचं काम पाहता तुम्हाला काय वाटतं? असं एखादं कुठलं काम आहे का की ते तुमच्या स्मरणात आहे किंवा तुमच्या आठवणीत आहे की त्यांनी जनतेसाठी खूप चांगल्या काही सुखसुविधा असतील त्या राबवलेल्या आहेत किंवा त्यांच्यापर्यंत त्या पोहोचवलेल्या आहेत?
खंडाळ्यात तर नाही काय असं, पण लोणावळ्यात भरपूर केलेलं आहे.
जर तुम्हाला विचारलं की सुनील अण्णा शेळकेंना तुम्ही 10 पैकी किती मार्क्स द्याल?
10.
10पैकी आम्ही त्यांना 9 मार्क देऊ. 9 मार्क कशासाठी? तर त्यांनी जे शासकीय जे आता काम चालू आहे रुग्णालयाचं, ते जर झालं तर खंडाळ्या लोणावळ्यातल्या बहुतेक लोकांचं प्रश्न निकाली निघतील. म्हणजे जे पेशंट आहेत त्यांची सोयीसुविधा चांगली होईल. परत स्काय वॉकचा जो प्रकल्प त्यांनी आणलेला आहे, जो लोणावळ्याच्या त्या टायगर पॉईंटला आहे, त्याच्यामुळं इथं पर्यटन क्षेत्र वाढणार आहे. तसंच पर्यटन क्षेत्र आमच्या राजमाची गार्डनमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा त्यांच्याकडून आहे. या ठिकाणी पोलिसांना फक्त एक्सप्रेस हायवे सुरळीत करण्यासाठी त्यांना ठेवलेलं आहे तिथं, पण ते सगळ्या गाड्या अडवतात, त्यामुळे कस्टमर इथं उतरत नाही. जी प्रायव्हेट गाडी असती, बस असती, त्यांच्याकडे त्यांचा फोटो काढला जातो किंवा त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते आणि अडवणूक केली जाते, त्यामुळे इथं कस्टमर उतरत नाही. ते कस्टमर सरळ पुढे नेऊन जिथं मध्यभागी एक रस्ता आहे तिथून आपला जीव घेणार, जीव मुठीत टाकून एक्सप्रेस हायवे क्रॉस करतात. तर त्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. आम्ही वारंवार सगळ्यांकडे मागणी केली, पोलिसांना भेटलो, आम्ही करतो बोलतो असं चाललेलं आहे.
तुम्ही कोणाकडे मागणी केली होती?
आम्ही आमदारांना पत्र दिलेलं आहे,
मग तुमचे त्या मागणीचं काही पुढे त्यांनी
ते बोलले आम्ही बोलतो, मी विधिमंडळात बोलतो. परत इथलं जे महामार्ग आहेत त्यांनाही आम्ही सांगितलं की बाबा यांचं काय आहे, हे लोक काय इथं गाड्या अडवतात. आणि आता खोपोली टू खंडाळा हा एक्सप्रेस वे वापरण्यासाठी टू व्हीलरला पण अलाउड आहे, पण ते विचार ते टू व्हीलर अडवतात आणि बोलतात की इथं तुम्हाला एंट्री नाही, तुम्ही इथून कसे आले, द्या 500 द्या 1000. आणि त्यांच्याकडे आता ऑनलाईनची सुविधा ATMमध्ये जातात.
पैसे नसले तर ATM card ATM मशीनमध्ये जातात.
पैसे काढून मग पैसे घेतात पोलीस लोक. ATM मधून पैसे काढून टू व्हीलरवाल्याकडनं पैसे घेतात.
हो, एक नंबर आमदार.
काय कामं केलीत अशी ते?
त्यांनी भरपूर आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, लोकांसाठी जनतेसाठी पण भरपूर केलेलं आहे, त्याच्यामुळं ते आमदार म्हणून नक्कीच आहेत.
सुनील अण्णा शेळकेंचं एखादं काम?
त्यांनी डेव्हलपमेंट भरपूर केलेली आहे लोणावळा खंडाळ्यामध्ये आणि लोकांसाठी जे फोन करण त्या जागी ते उपस्थित राहतात, त्यांची उपस्थिती दाखवतात.
या ठिकाणचं दूध उत्पादनासाठी काही भाववाढीसाठी काही त्यांनी प्रश्न मांडलाय का?
नाही, त्याच्याबद्दल तर आयडिया नाही आहे मला काय, पण ते आमदार म्हणून नक्कीच मग चांगले आहेत.
बरं, आमदार म्हणून तुम्हाला कोण पाहायला आवडेल?
आमदार <laughs> अण्णा शेळके.
100%.
100%.
खंडाळामध्ये सुनील अण्णा शेळकेंचा मागील 5 वर्षांमध्ये तुमच्याशी कधी बोलणं झालंय का, संपर्क आलाय का?
सुनील अण्णा सारखे आमदार ॲक्च्युली मावळामध्ये भेटणार पण नाही, एवढे म्हणजे खूप रॉयल माणूस आहे आणि अक्षरशः गावागावात जाऊन त्यांनी काम केलेलं आहे. आणि सुनील अण्णा शेळकेसारखा मावळात आमदार भेटणं म्हणजे एकदम देव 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 माणूस म्हणजे आम्हाला भेटलेला आहे. खरं चांगलं आहे. एकदम तुम्ही वयस्कर मंडळीपासनं ते एकदम लहान पोरांपर्यंत तरी गेलात की सुनील अण्णांचं नाव खूप इकडे. तुम्ही कुठेही जावा, कुठले छोट्याशा छोट्या वाडीत जावा, आदिवासी वाडीत जावा, कुठल्याही कुठल्याही जागी जावा की सुनील अण्णा सारखं नाव म्हणजे नाहीच आहे आमच्या इकडे मावळामध्ये. तर खरं सांगायला गेलं तर, अनुभव सांगायला गेलं तर कोरोना काळात की सुनील अण्णा शेळकेंबरोबर आम्ही स्वतः होतो, जे धान्य वाटप करण्यापासून की त्यांचं योगदान की प्रत्येक गावोगावी तुम्ही पकडा की मंदिर असो, बुद्धविहार असो, की त्यांनी त्यांची पर्सनल मदत केलेली आहे, शासनाकडून न करता त्यांनी पर्सनल मदत केलेली आहे. आणि आमची इच्छा तर असे की अजून 15 वर्ष सुनील अण्णा शेळकेच असू नये आमच्यासाठी आमदार मावळामध्ये. बेस्ट म्हणजे बेस्ट आमच्यासाठी आमदार बेस्ट म्हणजे सुनील अण्णा शेळके बस. एव्हरीथिंग ओके म्हणजे इकडे एव्हरीथिंग. पाण्यापासून लोणावळ्यात तर पहिल्यापासून पाण्याचा प्रॉब्लेमच नाही आमच्याकडे. ऑलरेडी आमच्याकडे डॅम भरपूर आहेत एकदम. लाईटीचं तर काहीच इश्यू नाही इकडे. आणि पर्सनली बघायला गेलं तर नाही म्हणजे चांगलंच आहे आमच्याकडे इकडे लोणावळ्यामध्ये, असं काही हे नाही. आमची मागणी काहीच नाही आहे, फक्त आमची मागणी अशी आहे की सुनील अण्णा शेळकेच आले पाहिजे इकडे. आमदार तर असलेच पाहिजे ते इकडे, कारण की 100% म्हणजे काय, 100 101% पण <laughs> 1000% बोलली सुनील अण्णा शेळके.
100%.
दादा, लोणावळ्यामध्ये आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
आपला सुनील अण्णा शेळके.
सुनील अण्णा शेळकेच का?
चांगले ते, तसं काही नाही. त्यांच्यामुळं आता आम्हाला काही त्रास नाही आहे त्यांचं. आता आम्हाला काही त्रास पण झाला तर मग त्यांच्याशी बोलतो, ते होतो आमचं, करून देतं आम्हाला मग.
तुम्हाला जर त्रास झाला तर तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्क साधता. तुमचं त्यांच्याशी बोलणं होतंय?
होते हो. हो.
कोण पाहिजे?
तेच सुनील अण्णा शेळके.
त्या ठिकाणी सगळेच आपापल्या परीने काम करत आहेत. आता विद्यमान आमदार आहेत आदरणीय सुनील शेळकेजी आहेत, रिपब्लिकन पक्षाकडून आहेत सूर्यकांत वाघमारे आहेत. परत इच्छुक जरी नसले तरी आम्ही त्यांचं नाव घेणं अपेक्षित आहे येतं. परत भाजपकडून आहे, ते काँग्रेसकडून असतील, रिपब्लिकन आठवले गटाकडून असतील. बघू आता काही. अण्णांनी खूप सुंदर काम केलेलं आहे मावळ तालुक्यात. त्यांचं काम वाकण्याजोग्य आहे या ठिकाणी. त्यांनी जे काम केलेलं आहे म्हणजे प्रत्येकाला त्यांनी प्रत्येक गावागावात त्यांचं नाव आहे, त्यांनी प्रत्येक समाजाला धरून काम केलेलं आहे आणि त्यांना आम्ही 10पैकी चांगले गुण देऊ.
2024ला तुम्हाला आमदार म्हणून कोण बघायला आवडेल?
कोण? सुनील अण्णा शेळके. मध्ये त्यांनी ना भेगडे लॉन्सला ते म्हणजे ब्युटी पार्लरबद्दलच त्यांनी हे घेतला होता, म्हणजे कॅम्प म्हणून घेतला होता त्यांनी. तो एक लक्षात आहे माझ्या फक्त. येतोही घेता भरपूर ठिकाणी त्यांच्या भरपूर योजनांचा लाभ आम्हाला भेटलेला आहे.
वडगाव मावळमध्ये सुनील अण्णा शेळकेंचं काम कसं आहे?
सुनील अण्णा शेळके येणार 100%.
100%. 10 पैकी किती मार्क द्याल तुम्ही सुनील अण्णा शेळके?
सुनील अण्णा एक 9 10 पैकी 10 मार्क आहे. काम आहे, सगळीच कामं सुनील अण्णांनी केली आहेत. काय राहिले आता कुठं काय काम? प्रत्येक गावागाव काम आहे सुनील अण्णांचं.
म्हणजे 2024चे फिक्स आमदार.
फिक्स आमदार.
फिक्स आमदार.
फक्त ते पक्षात त्यांचे आहे ते अजून नियोजन नाही. त्यांनी आता राष्ट्रवादी दे, नंतर तुतारी गेले तरी पण निवडून येणार 100%.
100%. दादा, तुम्हाला काय वाटतंय?
जिच्या पक्षाचा आहे तो पक्ष निवडून येईल त्यांचा.
दादा, सुनील अण्णा शेळके कामाचा आमदार आहे का?
कामाचे आहेत ना आमदार.
सुनील अण्णा शेळकेंचा तुमचा काही संपर्क होतो का? तुमचे काही अडीअडचणीला त्यांची मदत होते का?
हो, होते ना.
सुनील अण्णा शेळके तुम्हाला 2024चे आमदार म्हणून बघायला आवडतील का?
हो, आवडतात ना.
सुनील अण्णा शेळकेंना तुम्ही 10 पैकी किती मार्क्स द्याल?
10 पैकी 10.
सुनील अण्णा शेळके पास की नापास?
पास.
हां, राबवलेल्या आहे.
कोणत्या होत्या त्या?
ते मातृत्व असं काहीतरी योजना होत्या, ज्या 60 वर्षाच्या वरच्या ज्या लेडीज होत्या त्यांना दवाखान्यामध्ये जे काही हे असेल त्यांचं म्हणजे आरोग्याचं बिल, ते डॉक्टरचं जे काही बिल असेल ते अर्ध्या किमतीमध्ये करायचं असं एक होतं. आणि मला एवढं तर माहिती आहे याच्यानंतर.
मुलींना शिक्षण मोफत दिलं जातं, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, चांगलं आहे, मुलींना मोफत शिक्षण मिळते ते.
2024चे आमदार म्हणून तुम्हाला कोणता चेहरा बघायला आवडेल?
सुनील अण्णा शेळके.
सुनील अण्णा शेळके तुमचे आवडते नेते
नेते आहेत. हो. प्रगती वगैरे केली त्यांनी, म्हणजे हो. रस्ते म्हणा किंवा काही कुठलाही आमच्या सोसायटीचा कुठलाही काही प्रॉब्लेम घेऊन गेला त्यांच्याकडे तर सॉल्व्ह होणारच तो, असं होतं.
किंवा पाककला
तर हे पण दिलेलं आहे. शिवणकामाचे मशीन वगैरे आहेत ना, ज्यांना आपण बिझनेस वगैरे करायचे आहेत त्यांच्यासाठी पण ते पापडचं वगैरे असं केलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही स्थानिक इथल्याच आहेत ना?
हो, इथलेच आहे.
म्हणजे 2024चे फायनल 100% कोण?
<laughs> सुनील अण्णा शेळके.
बरं, तळेगाव दाभाडेमध्ये सुनील अण्णा शेळकेंचं काम कसं आहे?
चांगलंच आहे, अति चांगले आहे. म्हणजे ते माणुसकीनं खूप चांगले आहेत आणि त्यांचं काम लोकांच्या म्हणण्याप्रमाणे होत असतं.
2024चा तू तरुण उमदा उमदा युवक आहेस, तर 2024चा आमदार म्हणून तुला बघायला कोण आवडेल?
सुनील अण्णा शेळके हा खूप वेळा आला आहे, कारण स्पोर्ट्समध्ये वगैरे त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केले. प्रसंग म्हणजे इथं एखाद्या इथं मॅरेथॉन घेतली होती, त्यावेळेस त्यांनी जे विद्यार्थी जिंकले होते त्यांना सत्कार दिला होता.
देवरोडमध्ये काम सुनील अण्णाचं ना देव माणूस आहे. त्यांचा देवरोडमध्ये सगळे काम एकदम तुफानमध्ये चालू आहे आणि देवरोडमध्ये सुनील अण्णा एकदम टॉपवर आहे आता सध्याला. त्यांना कुणी पाडू शकत बिलकुल नाही. आता त्यांचं पब्लिकच्या मनावर छायलं आहे पूर्ण. नाही, अण्णा 100% काम करतायत. पूर्ण घराघरात सगळ्यात अण्णाचं नाव काढतात ते पब्लिक. कुठं पण गेले, कुठल्या पण बस्तीत विचारा तुम्ही, कुठं पण पोरांना गणपतीचं असू द्या, काय पण मंडळांना कुठं कमी पडलं नाही आतापर्यंत देवरोडमध्ये. सुनील अण्णा 100%, 100%, 2.0चे अण्णाच येणार आहे 100%.
किती मताधिक्याने निवडून येतील?
ते कमीत कमी 1 लाख पार होणार 100%, 100% पोचत होतं. हॉस्पिटल असू द्या, कुणाच्या घरात काम असू द्या, कुणाचं घरकाम असू द्या, घर कुणाचं तुटलं असेल, बांधकाम बिनकाम काय असेल लागलं मटेरियल, अण्णा स्वतःचे खिशातून पैशातून घरून घर बनवून देतात लोकांना.
देहूमध्ये त्यांनी असं कुठलं काम केलेलं आहे की ते जनतेच्या नाही नागरिकाच्या हिताचं आहे?
देवरोडमध्ये असं असं बहुतेक काम केलं अण्णांनी. कुणाच्या हॉस्पिटल असू द्या, त्यांना जागेवर पैसे पोच केले हॉस्पिटलमध्ये. कुणाच्या घरात काय प्रॉब्लेम असलं, बाकी काय पण असू द्या, अण्णा तिथं पहिले थांबतात.
हॉस्पिटलसाठी ॲम्ब्युलन्स असेल किंवा मग घंटागाडी असेल, अशा काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत?
अण्णाचे स्वतःचे ॲम्ब्युलन्स आहे आणि पावनामध्ये पण त्यांचं हे आहे. इथं कुठल्या पण हॉस्पिटलमध्ये टाकू द्या, अण्णाचं असं नाही, कुठं पण अण्णांना फोन गेलं ऑफिसला असू द्या, कुठं पण असू द्या, त्यांचे माणूस येऊन इथं काम करून देतात, ते 100% गॅरंटी आहे.
सुनील शेळके. हो, चांगलं काम केलेलं आहे त्यांनी, एकदम फर्स्ट क्लास काम केलेलं. असं काही त्याच्यात काही हे नाही आहे बरं का.
मी जास्ती करून मोदीलाच हे करतोय, पण शेळकेनी जे काम केलेलं मावळ भागामध्ये छान काम केलेलं आहे आणि आमदार बनण्याच्या आधी पण त्यांनी फर्स्ट क्लास काम केलं होतं आणि आता पण करतात ते एकदम बेस्ट. त्यांची नीती जी आहे ही चांगली आहे आणि जे काम करण्याची जी थेरी आहे ती पण चांगली आहे. प्रत्येक ठिकाणी काळजीपूर्वक ते काम करतात आणि प्रत्येक गोष्टीला म्हणजे मनापासून करतात ते. असं नाही का इतर लोकांसारखं का पैसे फक्त होळायचे आणि दुनिया गेली तेल लावायला, असं काहीच नाही आहे, पण ते काम करतात.
शेळके ना एक नंबर आमदार आहेत आणि त्यांनी मावळ तालुक्यामध्ये भरपूर विकास केलेला आहे आणि ब्रिजचे कामं भरपूर निधी आणली, त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आमचे रोडची कामं केली, सीतानगर मामुर्डी या रोडची कामं केलीत, परत बाजारचे बी कामं केलीत रोडची, निधीच्या रोडसाठी निधी उपलब्ध करून दिलेले आहेत.
अण्णा 2024 आमदार म्हणून बघायला आवडेल?
चालेल ना, 2024ला पण आमदार व्हायला पाहिजे सुनील अण्णा शेळके.
अण्णांची देहूरोड शहरामध्ये भरपूर काम आहे. अंतर्गत रस्ते असो, गटरे असो, परत लोकांच्या अडीनडीला अण्णा कायम उपयोगी पडतात नाही का. अण्णासारखा असा आमदार मावळ तालुक्याला होणे नाही परत. हो, कधी पण जाऊ शकतो, 24 तास अवेलेबल असतात, फोन केला तर ते उचलतात. म्हणजे पूर्ण वेळ आमदार लोकांसाठीच काम करतात. अजून बरंच सेंट्रल हॉटेल चौकातली ट्रॉफिकचा विषय आहे, तो पूर्ण नाही का अण्णांनी निकाली काढला पाहिजे, कारण तिथं खूप तासून तास ट्रॉफिक जाम होतं. एवढा हा इथला बहुत नाही का हे प्रश्न खूप गंभीर आहे, त्याचा अण्णांनी मार्गी लावावा असे विनंती आहे अण्णांना. 2024ला आम्हाला सुनील अण्णा शेळकेच आमदार पाहिजे.
चला तर या मावळामध्ये सध्याच्या डेटला तरी 100 सुनील अण्णा शेळकेच चालतात. त्यामुळे भेगडे तिकडे जरी म्हणत असले की सांगली पॅटर्न मी मावळात रन करेल, तसं काही होताना दिसत नाही. कारण देहू रोड असो, वडगाव मावळ असो, लोणावळा असो, खंडाळा असो किंवा मग तळेगाव दाभाडे असो, या सगळ्याच वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आमच्या टीमने हा सर्वे केलेला आहे की सध्याचा करंट आमदार जे आहेत ते लोकांच्या कामी पडतायत का, आमदार म्हणून त्यांना काम आवडलंय की नाही आवडलंय आणि सुनील अण्णा शेळकेच भावी आमदार होऊ शकतात की नाही. तर आजच्या या मावळच्या रिपोर्टमधून सुनील अण्णा शेळके मावळमधून पास झालेत. याबाबत तुमचं काय मत आहे? तुम्ही सुनील अण्णा शेळके यांच्या कामाला 10 पैकी किती मार्क्स द्याल? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आता पुढची सिरीज कोणत्या मतदारसंघातून येईल याची अपडेट लवकरच तुम्हाला भेटणार आहे. मात्र 5 वर्ष तुमच्या आमदाराने कामं केलीत की नाही याची ग्राउंड रियालिटी टेस्ट व्हयो आमदार कामाचं आहे का या सिरीज मधून तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे लेटेस्ट अपडेट समजून घेण्यासाठी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. व्हयो आमदार कामाचा आहे का?
बाळ्या मोठं माझा फोटो लाव होर्डिंगला, आला भावी आमदार न्यूज मॉर्निंगला.